सरकारच्या योजनांची गॅरंटी देशातील जनतेला आली आहे. देशाने पंतप्रधान मोदींचे नेतृत्व स्वीकारले आहे. भाजपाच्या नेतृत्वाखाली पुन्हा तिसऱ्यांदा सत्ता येणार असून अहिल्यानगरचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचाही समावेश चारशे जागांच्या ऐतिहासिक विजयात राहील, असा विश्वास अहिल्यानगर भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी व्यक्त केला आहे. नगर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून सुरू असलेल्या प्रचाराची माहिती जिल्हाध्यक्ष भालसिंग यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या खासदारकीच्या कारकिर्दीत केंद्र आणि राज्य शासनाच्या मार्फत मोठ्या प्रमाणात निधी आणून जिल्ह्यात विविध विकास कामे पूर्ण केली आहेत. त्याचप्रमाणे शासनाच्या विविध योजना शेवटच्या लाभार्थ्यांपर्यंत त्यांनी पोहोचवल्या आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावी करणारा जिल्हा म्हणून अहिल्यानगर प्रथम क्रमांकावर असल्याकडे भालसिंग यांनी माध्यमांचे लक्ष वेधले.